जागतिक महिला दिनानिमित्त महिला विकास सामाजिक संस्थेच्या वतीने सामाजिक, सांस्कृतिक व धार्मिक कार्य करणाऱ्या व्यक्तींना सेवा गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. हा कार्यक्रम शहरातील प्रकाशपूर येथे घेण्यात आलाय. सौ नूतन त्रिभुवन, पास्टर मोजस नेटके व सौ वृषाली नेटके, पास्टर अजिंक्य पवार व सौ मोहिनी पवार यांना ट्रॉफी व शॉल देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमासाठी नगर शहराचे आमदार संग्रामभैया जगताप, माजी नगरसेविका अश्विनीताई सचिन जाधव, माजी नगरसेवक सचिन जाधव, धीरज मुनोत, सौ नूतन त्रिभुवन, पास्टर अजिंक्य व सिस्टर मोहिनी पवार, सौ नंदा रणदिवे, ॲडव्होकेट प्रज्ञा उजागरे, प्रीती गरुड, उषा उनवणे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी महिला विकास सामाजिक संस्थेच्या अध्यक्षा मनोरमा बुलाखे, दिया साळवी, स्वरूपा साळवी, करुणा बुलाखे, हसीना शेख, सुवर्णा बनसोडे, सिंड्रेला चव्हाण, रिबेका चांदणे, शोभाताई पवार, मोनाताई साळवे, ज्योत्स्ना घोरपडे, सुवर्णा बनसोडे, श्रीमती जामगावकरताई, सौ बबिताताई पाटोळे, सौ उज्ज्वला बागुल आदी उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन समाजसेविका श्रीमती उज्ज्वला पारदे यांनी केले.
नमस्कार, मी मनोरमा दावीद बुलाखे, राहणार तारकपूर, महिला विकास सामाजिक संस्था या संस्थेअंतर्गत मी स्वतः संस्था चालक आहे, अध्यक्ष आहे. आणि आजचा हा पुरस्कार जो आहे मी
पुरस्कार
वृषालीताई वृषालीताई नेटके आणि त्यांचे मिस्टर मोजेस नेटके, तसेच
हा बोल ना.
पास्टर अजिंक्य पवार आणि मोहिनी पवार आणि तसेच मॅडम त्रिभुवन मॅडम, नूतन त्रिभुवन मॅडम यांचा सत्कार केलेला आहे. आणि हा जो सोहळा आजचा सेवा पुरस्कार सोहळा त्यांना गौरवण्यात आलेला आहे, कारण त्यांचं कार्य तसं आहे. आज बरेच वर्ष झाले मी त्यांना ओळखत आहे आणि त्यांनी खरोखर जे जोमाने कार्य पाहिजे, फक्त म्हणजे त्यांनी फक्त धार्मिक नाही तर सामाजिक देखील काम केलेलं आहे. सामाजिकरित्या म्हणजे कसं काम केलेलं आहे की एखादं एखाद्याचं कुटुंब जर उद्ध्वस्त होत आहे तर त्यांना योग्य ते मार्गदर्शन, योग्य ती दिशा दाखवून खरोखर असे उद्ध्वस्त कुटुंब होऊ नये म्हणून त्यांनी फार असं जोमाने काम केलेलं आहे. आणि आज कितीतरी उद्ध्वस्त होणारे कुटुंब, विभक्त होणारे कुटुंब खरोखर आज एकत्रपणाने राहत आहेत, वागत आहेत. आणि खरोखर ह्या सर्व त्यांच्या कलागुणांना पाहून माझा खरोखर त्यांना मानाचा मुद्रा, मानाचा नमस्कार. आणि खरोखर हे सगळं काही त्यांनी केलेलं आहे त्याबद्दल मी त्यांना हा गौरव पुरस्कार दिलेला आहे. धन्यवाद.
प्रभू येशूच्या मनापासून आभार मानतो की ह्या मीडियाच्या माध्यमातून बोलण्याची संधी मिळाली आहे. महिला विकास सामाजिक संस्था जे कार्यरत आहे आणि सिस्टर मनोरमा व त्यांची टीम ज्या प्रकारे काम करत आहे, समाजामध्ये महिलांमध्ये जागृती उत्पन्न करण्याचं कार्य करत आहे आणि त्यामध्ये जे काम त्यांनी आमच्यामध्ये पाहिलं किंवा जे कार्य आम्ही करत आहोत, अर्थातच आम्ही आध्यात्मिक आणि सामाजिक दोन्हीही कार्य करत आहोत. आणि यामागचा उद्देश हाच आहे की जे कार्य प्रभू येशू ख्रिस्ताने आम्हाला देऊ केले ते कार्य आम्ही पुढे पुढे जनरेशनला देण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि माझ्या किंवा आमच्या एकच यामागे प्रार्थना की देव हे कार्य अधिक आणि अधिक उन्नत उन्नत करो आणि या माध्यमातून आणखी ज्याही महिला अद्यापही तळागाळामध्ये आहेत त्यांना प्रशिक्षित करण्यासाठी, घडवण्यासाठी या संस्थांचा वापर देव आपण करा, हीच प्रभूचरणी प्रार्थना आहे. म्हणजे पुरस्कार त्यांनी आम्हाला दिलेला आहे त्याबद्दल देवाचे आणि या टीमचे मनापासून आम्ही आभार मानतो.
मी आभार मानतो अ, बुलाखे मॅडम यांचं की यांनी अ, हे पुरस्कार या ठिकाणी त्यांनी दिलेत आणि एक एन्करेजमेंट म्हणून त्यांनी आम्हाला अ, समाजापुढं आणण्याचा प्रयत्न केला. सो मग मी यावेळेस एकच गोष्ट या ठिकाणी सांगेल की जसं पवित्र शास्त्रामध्ये लिहिलं आहे की गरीब दुबळ्यांना किंवा ज्या अनाथ महिला आहेत त्यांना सहकार्य करा आणि ते काम ते खूप जोराने करत आहेत आणि त्यांना हातभार आम्ही देखील लावतो. सो मी एक गोष्ट या ठिकाणी या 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 ठिकाणी बोलेल की फक्त त्यांनीच नव्हे किंवा आम्हीच नव्हे, पण आपण सर्वांनी अशा महिलांसाठी पुढे येणं गरजेचं आहे. आणि त्यांनी जो प्रकल्प ते राबवत आहेत तो खूप खूप आणि खूप अभिमानास्पद आहे. आणि मी त्यांना खरोखर मी त्यांना खूप दाद देतो की त्यांनी अ, ते त्यांनी या गोष्टीचं इनिशिएटिव्ह घेतलं आणि ते समाजामध्ये काम करत आहेत. सो धन्यवाद मॅडम, अ, हा पुरस्कार आम्हाला दिला, पण ॲक्च्युली हा पुरस्कार तुम्हाला भेटायला पाहिजे. सो thank you आणि गॉड ब्लेस.